नमस्कार मित्रांनो, शेतकरी ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. पूर्ण आपलं हे कांदा लागवड झाली मित्रांनो, पाहू शकता कांदा व्यवस्थितपणे जगले. पाहू शकता तुम्ही, कांदा एकदम भारी उभे पण झालेले मित्रांनो. तर खूप छान पद्धतीने असं आता कांदा आपला लागवड करून जवळजवळ पंचवीस दिवस झाले असतील कांदा लागवड करून. नंतर त्याला आपण नंतर डायरेक्ट तणनाशक फवारणी दिली देणारच आहोत आणि तणनाशक बाकीच्या दिले गेले, बाकीचं आपण हे बाकी वाटतं तणनाशक फवारणीचा. आणि एक जे आपण पहिले लागवड केलेली होती कांदा, ते त्याला आपण तणनाशक मारले गेले आहे. हे थोडंसं लेट लागवड केले म्हणून त्याला लेटच आपण त्याला तणनाशक फवारणी करणार आहोत मित्रांनो, जेणेकरून त्याला लेटच द्यावं लागेल. जे पहिले आहे त्याला पहिलेच द्यावं लागेल कांदा रोपाला तणनाशक फवारणी. तर मित्रांनो, हा आपला कांदा आहे, हा आपण पहिले लागवड केलेला कांदा आहे, त्याला आपण तणनाशक फवारणी वगैरे मारले गेले. पासून तणनाशक फवारा आपण दिले आहे त्याला. त्याच्या सोयाबीनचा वावर होता म्हणून सोयाबीनसुद्धा किती उगले उगलेले आहे तुम्ही पाहू शकता मित्रांनो. तर अशा पद्धतीने आपला हा पहिला कांदा लागवड केलेला आहे, त्याला आपण तणनाशक फवारणी दिली गेली. जे तिकडे दिसत ते लेट लागवड केलेलं आहे म्हणून त्याला बाकी तणनाशक फवारणी पहिले याला तणनाशक फवारणी केली गेली आहे. हे आपली विहीर आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, विहिरीत पाणी आहे एवढं आहे आता सध्या. हे आपलं लिंबाचं झाड आहे, पाहू शकता लिंब लिंबाला लिंब वगैरे लागले की नाही सध्या काही दिसत नाही, एक अर्धे फळ दिसत पण मध्ये आहे. आणि आपली मोटरची पेटी आहे मोटर चालू करण्यासाठी. हे आपली पहिली कांदा लागवड केलेली मित्रांनो, पाहू शकता त्याची साईज. तर आता तणनाशक फवारणी मारल्यामुळे सोयाबीन डायरेक्ट पाहू शकता करपटून गेलं आणि काही पाहू शकता काँग्रेस नावाचं तण आहे ते पण करपटून गेलं, म्हणजे गोलचा असर होत आहे मित्रांनो. तर आपण गोल मारलेलं आहे, त्याला पाणी भरायचं काम चालू आहे मित्रांनो. आता आपण कांद्याला याला लाईट येणार आहे, तर कांद्याला पाणी भरायचं काम चालू आहे मित्रांनो. कारण की तणनाशक फवारणी केल्यानंतर लगेच त्याला पाणी द्यावं लागतं, म्हणून आता पाणी द्यायचं चालू करत आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट करा, आमच्या चॅनल सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान.